नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज टोमॅटो आपले 11 दिवसाचे झाले आहेत आणि या ठिकाणी पहिली फवारणी करणं गरजेचं आहे. निश्चितच पहिली फवारणी कोणती असेल की जेणेकरून आपल्या पिकांवरती येणारी नागळी असेल, त्याचबरोबर हिरवे तुडतुडे असेल, पिवळा मावा असेल किंवा काळा मावासुद्धा असू शकतो. तर निश्चितच या ठिकाणी आपले चांगल्यात चांगलं सुरुवातीच्या स्प्रेमध्ये थायमोक्झाम अर्थात ॲक्ट्रा असेल किंवा आरेवा आहे धानुका कंपनीचं, ते आपल्याला या ठिकाणी कॉम्बिनेशनमध्ये वापरायचं आहे. आणि फंगिसाइड्समध्ये या ठिकाणी potassium salt of phosphoric acid अर्थात डॉक्टर प्लस, त्याच्यानंतर त्याच्याबरोबर एखादं ट्रेससाठी या ठिकाणी बायोविटा आहे आणि सिलिकॉन, हे तीन कॉम्बिनेशन या ठिकाणी आपल्याला कंपल्सरी वापरणं खूप गरजेचं आहे. कारण लागवड केल्यानंतर झाडं ट्रेसमध्ये जात असतात, तर हे काम आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर ना जे महत्त्वाचे जे स्प्रे आहेत पुढील आपण ते स्टेप बाय स्टेप नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणारच आहोत, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघून घ्यायचे. त्याचबरोबर आळवणी व्यवस्थापन करताना या ठिकाणी लेम्सपारचं पहिलं आळवणी जाऊ द्या, कारण प्लांटेशन करत असतो, झाडं ट्रेसमध्ये आहे, जवळजवळ टेम्परेचर 38, 40, 42 डिग्री सेल्सिअसपर्यंत जात असतं, तर झाडं ट्रेसमधून जाण्यासाठी या ठिकाणी लेम्सपार चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. आणि जी महत्त्वाची फवारणी आहे लागवड झाल्यानंतर ती आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची. तर या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी प्लॅनिंग करा. धन्यवाद.